शेतकरी म्हणजे हा स्वराज्याचा आज तो राजा होता, खरं पाहायला गेलं त्याला बळीराजा म्हणलं जायचं. आज हा सगळे अन्नधान्य पुरवणारा हा बळीराजा त्या काळामध्ये आज सक्षम तर नव्हता, म्हणजे सक्षम होता पण त्यांना सक्षम ठेवलं नव्हतं. अर्थकारण जे म्हणलं त्यांच्याकडे एवढे मोठ्या प्रकारचे टॅक्स आज ह्यांनी बसवले होते ह्या आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाहींनी, की सामान्य शेतकरी त्यातनं पिटू पिंचू म्हणजे पिळून निघाला होता. सामान्य विषय नव्हता. आज त्यांना एवढे कर होते आणि तो कर देऊ शकला नाही. तो कर देऊ शकला आणि का कर देऊ शकायचा नाही याच्या पाठीमागचं कारण असं की आज गावात जर धाड आली यांची, त्यावेळेस काय हायवे नव्हते, रस्ते नसते हो, जिथं दिसेल तिथं शेतातनं डायरेक्ट पलीकडे आपलं सैन्य घेऊन जायचं. पाच हजार असेल, दहा हजार सैन्य असेल. अहो छातीपर्यंत आलेलं ते धान्य आज हातातोंडाशी आलेला घास त्या सैनिकांनी पूर्ण पायदळी तुडवायचा आणि परत त्यांनीच आपल्याकडे टॅक्स मागायचा की टॅक्स भरा. ते शेतकरी काही सांगायला गेला तर ते ऐकायचं नाही. आणि मग त्यातनं जो शेतकऱ्यांनी जर तिथलं जो टॅक्स भरू शकला नाही तर त्याची शेती ताब्यात घ्यायची. शेती ताब्यात नाही दिली तर ठीक आहे, मग त्याचे बैल ओढून आणायचे. अहो बैल गेले तर काय, शेतकरी आहोत आपण, आपल्याला माहिती आहे. आता ट्रॅक्टर बिक्टर सोडून द्या, त्या काळात बैल जाणं म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं काय हो, जमीन कसायची कशी? आणि अशा वेळेत त्या शेतकऱ्याचा बैलही ओढून घेतला जायचा. त्या बैलाच्याही रकमेमध्ये जर नसेल उरकत तर मग आज तिथल्या घरातलं जे काय असेल चिडूक मुडूक तेही घेऊन जायचं. त्यांनीही नसेल आढळलं तर ती स्त्री, त्यातली महिला ती घेऊन जायचं. ही परिस्थिती महाराष्ट्राची आहे. कधी शांतपणे शिवचरित्र ऐकायचा प्रयत्न करा. मी शिवपूर्व काळ का सांगतोय तुम्हाला, त्यावेळेस कळेल की shivaji maharaj चा जन्म किती भयान परिस्थितीत झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा मुलगा जन्माला येतोय. शुक्रवारी जन्माला आलेला तो मुलगा शिवनेरीवर जन्माला येतोय. संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर त्या मुलाचा जन्म आहे. सात साडेसातच्या दरम्यान त्या मुलाचा जन्म असेल. चंद्र, सूर्य, तारे, ग्रह अनेक त्या शिवनेरीच्या आजूबाजूला वाट बघत होते की असा एक पुत्र जन्माला येणार आहे की तो पुढे भारताचा इतिहास बदलणार आहे. आणि झालंय तसंच. सोळाशे तीस ला जे मराठे आज आज त्यांच्याकडे पाहिलं जात होतं गुलाम म्हणून, याला कधी उचला, तुमच्या माझ्यासारखी सशक्त पोरं दिसली ना तर ते आज तिथले आदिलशाही कुतुबशाही त्यांना उचलायचे आणि आज त्यांना इंडोनेशिया असेल किंवा बाहेरच्या देशामध्ये गुलाम म्हणून विकले जायचे. कुणी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला तुमचे ओठ शिवले जायचे, ऐकायला येऊ नये आमचं म्हणून तुमच्या कानात शिसवतलं जायचं, भैरं केलं जायचं. ही परिस्थिती होती. म्हणून sambhaji maharaj आंनी पुढच्या काळात आणि shivaji maharaj आंनी सुद्धा आज माणसाला गुलाम म्हणून विकायची बंदी घातली आहे इंग्रजांना, की तुम्ही माणसाला माणूस म्हणून जगून देत नाहीत. आणि अशा वेळेस shivaji maharaj आंचा जन्म झालेला आहे आणि chatrapati shivaji maharaj आंचा जन्म झाला. लहानपणापासून shivaji maharaj वाढत आहेत, एक वेगळ्या ऊर्जेने वाढत आहेत. आई जिजाऊंनी त्यांना वेगळ्या प्रकारचं शिक्षण देत आहेत. नुसतं शस्त्र नाही, शस्त्राबरोबर शास्त्र किती गरजेचं आहे. आणि आज तो मुलगा चौदाव्या वर्षात पदार्पण करतोय. पण चौदा वर्षात पदार्पण करत असंचपर्यंत shivaji maharaj आंचं किती शिक्षण झालं असेल तुम्हाला माहिती आहे? किती देशा, किती वीस वीस प्रकारचे त्यांनी आज तिथे वेगवेगळ्या शास्त्रांचा अभ्यास केलेला आढळतोय. शिवचरित्र आपल्या शिवभारतामध्ये शिवा संभाजी shivaji maharaj आंबद्दल असं लिहिलं जातंय की हा मुलगा दिवसातनं तीन तीन प्रहर अभ्यास करायचा.
एक प्रहर म्हणजे तीन तास. हा मुलगा तीन प्रहर अभ्यास करायचा. नऊ नऊ तास shivaji maharaj अभ्यास करायचे हो. असा कोणी उठलं shivaji maharaj chatrapati शिवाय, असं chatrapati कोण होत नसतं. तुमचा बेस खूप महत्वाचा असतो. आणि आज ते shivaji maharaj तयार झालेत. एखादी जर का अन्यायकारक घटना जर भारतावर होत असेल किंवा महाराष्ट्रावर होत असेल, shivaji महाराजांच्या डोळ्यावर येत असेल आणि आई जिजाऊ न्याय निवाडा करताना मुद्दाम shivaji महाराजांना आपल्या मांडीवर बसवायचे किंवा शेजारी बसवायचे. आणि त्यावेळेस आई जिजाऊ ज्या शिक्षा द्यायच्या त्या लोकांना किंवा तिथं न्याय निवाडा करायचा, त्यावेळेस shivaji महाराजांच्या मुठी वळल्या जायच्या की मलाही असं एक राज्य निर्माण करावं लागेल की जिथं न्यायव्यवस्था आपल्या हातात असली पाहिजे. आणि त्यावेळेस shivaji महाराजांनी आज तिथं खरं रायरेश्वरावर शपथ घेतलेली आहे. रायरेश्वरावर शपथ कुठे घेतली? चौदाव्या वर्षी शपथ घेतात ते. मिसरूट पण फुटलं नव्हतं हो महाराजांना, मिसरूटही फुटलं नाही. आणि अशा वेळेस आपल्या सवंगडी ते गोळा करतात आणि रायरेश्वरावर जाऊन तिथल्या महादेवाच्या पिंडीवर उष्ण धारोष्ण रक्तानी शपथ घेतायत की भारतावर आधी राज्य गाजवणाऱ्या त्या तमाम जुलमी सत्तांना मी इथून उकडून बाहेर टाकेल आणि इथे हिंदवी स्वराज्याची स्थापना करेल. वय वर्ष चौदा. आपण ही घटना माहिती आहे आपल्याला. ह्या घटनेतनं काय म्हणजे तुम्हाला ही वाचली असेल, पाहिली असेल, माहिती असते. पण आपण आपल्या आयुष्याचं मार्गक्रमण करताना एक लक्षात घेत नाही की तो चौदाव्या वर्षी तो मुलगा सांगतोय की ठेवा आयुष्याचं ध्येय, मला काय करायचंय, मी कशासाठी जन्माला आलेलो आहे, माझ्या आयुष्याचं गंतव्य काय असणार आहे, ते shivaji महाराजांच्या त्या शपथमधनं कळते. आज दुर्दैव असे की चाळीस चाळीस वर्ष झाली तरी लोकांना कळत नाही आपण जन्माला का आलोय, आपल्याला काय करायचंय, नक्की कुठं पोचायचंय, आपलं ध्येय काय आहे हे कळत नाही, ठरवता येत नाही. म्हणून सगळ्या कॅपॅसिटी असताना सुद्धा आज एक माणूस आयुष्य छातुरमातुर जगतो आणि छातुरमातुरमध्ये मरूनही जातो. गाडगे महाराज म्हणतात तसे, असे गेले कोट्यानी कोटी, काय रडू एकासाठी. अरे काय कोट्यांमध्ये तुम्हाला हरवायचं असेल तर अवघड आहे. पण त्यावेळेस तो मुलगा आज तुम्हाला सांगतोय की ठेवा आयुष्याचं ध्येय. आणि त्यावेळेस shivaji महाराजांनी सांगितले माझ्या आयुष्याचं ठरले ध्येय. काय ठरलंय? स्वराज्य उभं करेल. सुलतानांकडे नोकरी बिलकुल नाही, चाकरी बिलकुल नाही, मग काय करणार आहे? स्वराज्य निर्माण करणार आहे. आणि त्यानंतर मग आपले सवंगडी जोडणे. असं म्हणलं जातं ज्याला मोठं काम करायचं असेल त्याला पहिल्यांदा माणसं जोडावी लागतात. आणि ती माणसं shivaji महाराजांनी कशी जोडली तुम्हाला माहिती आहेत.